प्रत्येकाला घर देण्यासाठी केंद्र सरकारने घरकुल योजना जाहीर केली, पण शिरूर मतदारसंघातील वस्तुस्थिती वेगळी आहे. इथल्या पाच लाखांपेक्षा जास्त लोकांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. संरक्षण दलाच्या ऑर्डिनन्स फॅक्टरीपासून दोन हजार यार्डापर्यंतचा परिसर रेड झोन म्हणून घोषित केला जातो. शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील पाच लाखांपेक्षा जास्त लोकांची घरं डिफेन्सच्या रेड झोन क्षेत्रात येतात. रेड झोनची हद्द ठरविणारा कायदा एकोणीसशे तीनचा ब्रिटिश कायदा आहे. त्या कायद्यानुसार रेड झोनची हद्द दोन हजार यार्ड ठरवण्यात आली होती. मात्र पुढे युनायटेड नेशनने एकोणीसशे सत्तर साली केलेल्या कायद्यानुसार रेड झोनची मर्यादा दोनशे ते पाचशे यार्डवर आणली. आपल्या देशात रेड झोनच्या हद्दीची अंतरं काही ठिकाणी दोनशे तर काही ठिकाणी पाचशे यार्ड आहेत. मात्र ब्रिटिशांच्या कायद्यातील नियम लावून आपल्या भागात हे अंतर दोन हजार यार्डच ठेवण्यात आल्याने शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील लाखो लोकांसाठी डोकेदुखी ठरली आहे.
अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी राहतोय, पण भोसरीच्या लगत असणारा जो रेड झोनचा प्रश्न आहे तो अनेक वर्ष आहे, तो मार्गी लागला पाहिजे.
ते आम्ही जसं आता पाच सहा वर्ष होते आम्हाला इथं येऊन, तरी कुठलं पाण्याची सुविधा नाही, कुठं लाईट नाही, पुन्हा परत ड्रेनेजचं प्रॉब्लेम आहेत, लहान मुलांना यायला जायला व्यवस्थित रस्ता बरोबर नाही आहे.
खरं तर सरकारने यापूर्वीच इथली जमीन अधिग्रहित का केली नाही असा संतप्त सवाल इथल्या रहिवाशांचा आहे. रेड झोनमुळे इथं लोकांनी बांधलेली घरं थेट अनधिकृत ठरविल्याने त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे.
आज बेचाळीस वर्ष झाले मी इथं राहते. रेड झोनमुळे एवढे प्रॉब्लेम येतात की आम्ही बांधलेली घरंसुद्धा आम्हाला सतत नोटीस येत राहतात की पाडली जातील, असं होईल तसं होईल. त्यामुळं कायम आम्ही टेन्शनमध्येच असतो. स्वतःची घरंसुद्धा बांधलेली आम्हाला समाधानाने त्यात राहता येत नाहीये. एवढा त्रास होतो आम्हाला या गोष्टींचा.
एवढंच नव्हे तर इथे राहणाऱ्या लाखो लोकांना रेड झोन क्षेत्राच्या निर्बंधामुळे मूळ मालक असूनही घराची खरेदी विक्री करता येत नाही. इतकंच काय, घरांवर कर्जही मिळत नाही.
इथं पै ना पै गो गोरगरीब जनतेनं जमा पैसे करून जागा घेतल्यात. आम्ही एक तर त्याची रजिस्ट्री होत नाही. रजिस्ट्री जरी झाली, पॉवर पॅटर्न करून आम्हाला दिलेली त्यांनी जागा. त्याच्यानंतर आम्हाला इथली कुठली सुविधा नाही पालिकेची आणि पाणी नाही पिण्याचं.
अर्धा गुंठा जागा घेतली, पण आमच्या मुलांना शाळा नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, ड्रेनेजची सोय नाही, परत ते रेड झोन काही हटत नाही. मग आता आम्ही कसं करायचं, कसं राहायचं, हे सगळं करायला पाहिजे ना.
अमोल कोल्हेंनी या भागात नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या असून इथल्या लोकांसाठी ते सर्व स्तरावर लढत आहेत.
एक काळ असा होता की इथं डांबरी रस्ते सुद्धा होतील की नाही याची शक्यता न वाटत नव्हती, पण आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेत आणि याचं श्रेय जातं ते शिरूर लोकसभेचे खासदार सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना, कारण त्यांच्या माध्यमातून या रुपीनगर भागामध्ये अनेक सोसायटी अंतर्गत रस्ते झालेले आहेत आणि ते सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. अशा प्रकारे चांगले कामं या खासदार निधीतून त्यांनी या ठिकाणी पार पडलेली आहेत. आणि मला एक सांगावंसं वाटतं की खासदार निधी आजपर्यंत कधीच इथं कुठल्याही भागाला खासदार निधी मिळाला नाही, त्यातून कोणती विकास कामं झाली नाहीत, पण पहिल्यांदाच ही खासदार निधीतून ही विकास कामं झालेली आहेत.
रेड झोनमधील नागरिकांच्या व्यथांना त्यांनी थेट संसदेत वाचा फोडली.
ज्वलंत प्रश्न आहे. गेली दहा बारा वर्ष आलेली की या ठिकाणी नागरिकांचं म्हणजे खूप बेकार परिस्थितीतून ते जात आहे. सांगायचं कोणाला? पाच वर्षापूर्वी निवडणुका झाल्या लोकसभेच्या, अमोल कोल्हे साहेब त्या ठिकाणी आम्हाला नवीन खासदार मिळाले. मी स्वतः रेड झोन संघर्ष समितीमध्ये काम करतो. आमच्याकडनं जवळजवळ त्यांनी पाच ते सात वेळा त्यांनी प्रत्यक्ष रेड झोनची काय स्थिती आहे ही पहिली समजून घेतली, नंतर त्यांनी लोकसभेमध्ये ती मांडली. इतका प्रभावीपणे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जे आम्हाला सांगता येत नव्हतं, आम्ही कुठं सांगायचं, आम्ही कोर्टात गेलो, सगळीकडे गेलेलो, लोक काय सगळीकडे जाऊ शकत नाही, परंतु आमच्या प्रश्नाला लोकसभेमध्ये खऱ्या अर्थाने खासदार साहेबांनी, कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी वाचा फोडली.
रेड झोनचे अंतर दोन हजार यार्डऐवजी पाचशे मीटर इतकं निश्चित करावे आणि इथल्या लोकांना दिलासा द्यावा अशी आग्रही मागणी अमोल कोल्हेंनी संसदेत केली.
आदरणीय प्रधानमंत्री जी ने आज़ादी के अमृत महोत्सव के अवसर पर, स्वतंत्रता दिन के अवसर पर जो गौरवपूर्ण मुहिम का ऐलान किया है, हर घर तिरंगा, उसके लिए मैं आदरणीय प्रधानमंत्री जी का अभिनंदन करता हूं। लेकिन देशभक्ति के जज्बे को जगाने वाले इस मुहिम को लेकर देश के लगभग तेरह राज्यों के लाखों लोगों के दिलों में एक आशंका है, क्योंकि जिस घर पर वो तिरंगा फहराना चाहते हैं वो घर ऑथराइज ही नहीं है, क्योंकि ये सब घर डिफेंस के रेड जोन के दायरे में आते हैं। अध्यक्ष महोदय, मेरा चुनाव क्षेत्र शिरूर और बाजू के मावल संसदीय क्षेत्र में लगभग पांच लाख से ज्यादा देशवासी इस रेड जोन से आहत है। अध्यक्ष महोदय, storage technical explosive committee STEC regulation उन्नीस सौ सत्तर, जिसे दो हज़ार पाँच में अमेंड किया गया था, उसके अनुसार इस रेड जोन की सीमा दो सौ सत्तर मीटर से पाँच सौ मीटर तक तय की गई है। लेकिन अंग्रेजों के जमाने का जो जो कानून है, that is defence act nineteen oh three, जिसमें इस सेफ्टी डिस्टेंस को पाँच सौ से दो हज़ार यार्ड बताया गया है। और अध्यक्ष महोदय, ये मैं सदन के ध्यान में लाना चाहता हूं कि ये दुर्भाग्य की बात है कि आजादी के पिचहत्तर साल बाद भी कई जगहों पर, जैसे मेरा संसदीय क्षेत्र शिरूर हो या नजदीकी क्षेत्र मावल हो, जहां सेफ्टी डिस्टेंस नॉर्म अंग्रेजों के जमाने के कानून से सुनिश्चित किया गया है और जो दो हज़ार यार्ड का है। मैं माननीय प्रधानमंत्री जी और रक्षा मंत्री जी से गुजारिश करूंगा कि जैसे वन नेशन वन टैक्स की तरह one nation one red zone safety norm के बारे में ध्यान दिया जाए और स्टेक रेगुलेशंस उन्नीस सौ सत्तर अमेंडेड इन दो हज़ार पाँच के अनुसार पाँच सौ मीटर की रेड जोन की सीमा सुनिश्चित की जाए और उसके परे देशवासियों को राहत दी जाए.
बहुत बहुत धन्यवाद.
एवढंच नव्हे तर इथल्या लोकांना न्याय मिळेपर्यंत ते याचा पाठपुरावा सुरू ठेवणार आहेत.